नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संख्यामध्ये असलेल्या बेरजेची गंमत. सातव्या संख्येमध्ये शोधणार आहेत आपण जादू, आणि ह्या सातव्या संख्येमधील जादू जर तुम्हाला शोधायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत कसलाही स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणती जादू आहे सातव्या संख्येमध्ये ती पाहायला मिळेल. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, शोधूया सातव्या संख्येमध्ये असलेली जादू. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला दोन संख्या कोणत्याही घ्यायच्या आणि त्यांची बेरीज या ठिकाणी करायची आहे. तर दहा आणि तेरा यांची बेरीज मी ज्या पद्धतीने करतोय अगदी तशीच मांडणी करायची. म्हणजे शून्य आणि तीन यांची बेरीज या ठिकाणी तीन लिहायची, एक आणि एक यांची बेरीज दोन लिहायची, म्हणजेच दहा आणि तेराची बेरीज तेरा या संख्येच्या खाली लिहायची. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अशाच या दहा संख्या येईपर्यंत अशीच बेरीज करत राहायची. बेरीज करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे आलेले उत्तर आहे ते पाठीमागच्या संख्येमध्ये मिळवायला विसरायचं नाही. म्हणजेच या ठिकाणी मला चौथी संख्या शोधायची असेल तर मी हे तेवीस आलेले उत्तर आहे हे पाठीमागच्या तेरा या संख्येमध्ये मिळवतो, म्हणजे तीन आणि तीन सहा आणि दोन आणि एक तीन. आणि ही बेरीज करताना विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेवढी मनातल्या मनात कराल तेवढा तुमचा गणिताचा सरावही वाढेल. तुम्हाला बेरीज करताना जो हातचा येतो तो मनात ठेवायचा आहे, म्हणजेच तुमचा गणिताचा अधिकाधिक सराव होईल आणि तुमचं गणित परफेक्ट होईल. तर पहा, आता तेवीस या संख्येमध्ये आलेले उत्तर छत्तीस मिळवूया, म्हणजे तीन आणि सहा यांची बेरीज या ठिकाणी नऊ होईल आणि दोन आणि तीन पाच या ठिकाणी मिळेल, म्हणजेच तेवीस आणि छत्तीस ची बेरीज एकोणसाठ झाली. नंतर पुन्हा असंच करत राहायचं, कुठपर्यंत करायचं, जोपर्यंत आपल्या दहा संख्या मिळत नाही तोपर्यंत. आता पहा, छत्तीस आणि एकोणसाठ ची बेरीज करताना सहा नऊ पंधरा पाच, तर हातचा एक आलाय तो मनात ठेवा, म्हणजेच पाच आणि तीन आठ आणि हातचा एक नऊ, अशा पद्धतीने पंच्याण्णव बेरीज होईल. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो, हे एकोणसाठ मध्ये पंच्याण्णव मिळवा, नऊ पाच चौदा, चौदाला असे चार खाली लिहा, हातचा एक राहू द्या मनामध्ये, नऊ पाच चौदा आणि तो एक हातचा पंधरा, म्हणजे एकशे चोपन्न अशी संख्या मिळते. त्यानंतर पुन्हा आलेल्या हे उत्तर आहे ते पाठीमागच्या संख्येमध्ये म्हणजे पंच्याण्णव मध्ये मिळवायला विसरायचं नाही. पाच आणि चार नऊ, नऊ पाच चौदा, हातचा आला एक, तो हातचा या ठिकाणी एक मध्ये मिळवा, एक आणि एक दोन झालं. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एकशे चोपन्न मध्ये हे आलेलं उत्तर मिळवा दोनशे एकोणपन्नास, चार आणि नऊ तेरा, हातचा आला एक, पाच आणि चार नऊ आणि एक दहा, पुन्हा हातचा आला एक, दोन आणि एक तीन आणि तो हातचा चार, म्हणजे या ठिकाणी चारशे तीन मिळतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोनशे एकोणपन्नास मध्ये चारशे तीन ही संख्या मिळवा, नऊ तीन बारा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, चार आणि दोन सहा. तर विद्यार्थी मित्रांनो अशा तुम्हाला दहा संख्या येईपर्यंत ही बेरीज करायची. दहा संख्या तयार झाल्या आणि या दहा संख्यांची आता तुम्हाला बेरीज न करता उत्तर शोधायचं आहे सातव्या संख्येमध्ये. शोधायची जादू सातव्या संख्येची, ज्याची तुम्ही आतुरतेने उत्सुकतेने वाट पाहत आहात ती आहे सातवी संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो एकशे चोपन्न ही या ठिकाणी तुमची सातवी संख्या असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सातवी संख्या या ठिकाणी आपल्याला मिळाली एकशे चोपन्न. ही संख्या आपल्याला या दहा संख्यांची बेरीज न करता त्याचं काय उत्तर येईल ते शोधून देणार आहे. म्हणून तर विद्यार्थी मित्रांनो सातव्या संख्येमध्ये जादू आहे ती आपण या ठिकाणी शोधत आहे. तर बघूया काय जादू. तर आता एकशे चोपन्न ही जी सातवी संख्या आहे या संख्येला अकराने गुणायचं. आता हा अकराने गुणाकार करूया. अकरा चौक चव्वेचाळीस, हा चाले चार, अकरा पाचे पंचावन्न आणि चार एकोणसाठ, खाली राहिले नऊ, हा चाले पाच, अकरा एके अकरा, अकरा आणि पाच सोळा. तर सोळाशे चौऱ्याण्णव विद्यार्थी मित्रांनो हे या दहा संख्यांचं उत्तर आपल्याला मिळतं आणि तेही बेरीज न करता केवळ एकशे चोपन्न या सातव्या संख्येच्या साहाय्यानं. आणि विद्यार्थी मित्रांनो बघूयात आपण चेक करून या संख्यांची जर बेरीज केली तर सोळाशे चौऱ्याण्णव उत्तर येतंय का, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर आपण बेरीज करून बघूया. म्हणजेच आपण पडताळा घेणार आहोत. पहा, तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि नऊ एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस, सव्वीस आणि चार तीस, तीस आणि नऊ एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि तीन बेचाळीस, बेचाळीस आणि दोन चव्वेचाळीस, म्हणजे खाली राहिले चार, हा चाले चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस, तीस आणि चार चौतीस, चौतीस आणि पाच एकोणचाळीस, हा चाले तीन, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहा आणि दहा आणि सहा सोळा. तर विद्यार्थी मित्रांनो हे तुमचं उत्तर आलं का नाही? म्हणजेच आपण शोधली सातव्या संख्येमध्ये असलेली जादू. तर विद्यार्थी मित्रांनो कशी वाटली सातव्या संख्येमधील जादू? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे या मॅथच्या संदर्भातील रिलेटेड असलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि सर्वात अगोदर ते तुम्हाला पाहता येतील. Thank you.